मला तुझं सिनेमाबद्दलचं पॅशन, डेडिकेशन सर्व माहिती. अरे, मी तुला एकांकिकेपासून ओळखतोय.
अमेझिंग! आवडली, फुल आवडली. पण गोविंद, या स्क्रिप्टला आता निर्माता नाही मिळत. इथे कोणीच फार मोठी अमाऊंट इन्व्हेस्ट करत नाहीये.
झालं काम प्रोड्युसरचं?
गोविंदला प्रोड्युसर मिळाला?
पप्पा, तू कधी मोठा डायरेक्टर बनणार आहे?
साऊथ इंडस्ट्रीमध्ये आहे ना, माझा एक मित्र आहे. त्याच्यासाठी काय करावं लागेल तुला? हैदराबादला स्क्रिप्ट नरेशनसाठी जावं लागेल. बॉम्ब ब्लास्टिंग का प्लान बाद में बताता हूँ.
नाही नाही मॅडम, माझे नात लिखिता.
गेले चार दिवस हरवलीये. माहिती.
आम्ही लवकरच गुन्हेगारांना पकडू याविषयी मला खात्री आहे.
ही छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजेंची भूमी आहे. इथे जो आम्हाला नडला, आम्ही त्याला इथेच गाडला.
Google I my friend.